सोलापूर शहरातील सम्राट चौकातील रस्त्याची अवस्था बनली बिकट।
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9225179300.
सोलापूर शहरातील अत्यंत खराब झालेला सम्राट चौकातील हा रस्ता. वर्षानुवर्ष हा रस्ता असाच दिसतो, तरीही सोलापूर महापालिकेचे अधिकारी याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. प्रभाकर महाराज मंदिर, कारंबा चौक यासाठी हा रस्ता नेहमी वर्दळीचा असतो. अनेक व्यापारी लोक या ठिकाणी राहतात, तरीही याकडे महापालिका लक्ष देत नाही. त्यामुळे हा रस्त्याचं संकट अद्याप तरी संपलेलं दिसत नाही. आपण सोलापूर शहरात राहतो की UP बिहारमध्ये राहतो, असंच हे दृश्य अत्यंत गजबजलेल्या त्या अशा सम्राट चौक ते कारंबा नाका या ठिकाणचे हे दृश्य आहे. घाण असेल, खड्डे असतील, रस्त्याच्या दुतर्फा न पाहणारं दृश्य असेल, हे चित्र बदलायचं कसं? एकीकडं स्मार्ट सिटी म्हणून सोलापूरचा गवगवा आणि दुसरीकडं हे घाणेरडं ओंगाळवाणी दृश्य. त्यामुळं हे चित्र बदलण्यासाठी सोलापूर महापालिकेने थोडे तरी प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळे सोलापूर शहरातील हा रस्ता बदलणं अत्यंत गरजेचं आहे. हा रस्ता सिमेंटचा रस्ता का केला जात नाही? वर्षानुवर्ष ठेकेदार जगवण्यासाठीच हे रस्ते केले जातात आणि त्यावर 6 महिने वर्षात खड्डे पडतात. त्यामुळे सोलापूर शहरात परमनंट सोल्युशन द्यायला महापालिका प्रशासन का तयार होत नाही, असा कॉमन मॅनचा प्रश्न आहे. आपण वाटतं का हे पाहिल्यानंतर सोलापूर शहरात राहतो असं, आणि तेही शहराच्या मध्यवर्ती भागात असं इतकं विचित्र दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. याहीपेक्षा भयानक दृश्य पाऊस पडल्यानंतर असतंय.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.